अहमदनगर शहरातील पंपिंग स्टेशन रोड ताठेनगर येथे गोल्डन स्टार कॅफे नावाखाली विविध गाळ्यांमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून पडदे लावून अंधार करून शाळा कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची बातमी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने गोल्डन स्टार कॅफेवर छापा टाकून गोल्डन स्टार कॅफेचे मालक ओंकार कैलास ताठे यांच्या विरुद्ध पो तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक रमेश शिंदे हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सचिन रणशेवरे, दत्तात्रय जपे, Sunil Shirsat, police head constable Dinesh More, Bhanudas Khedkar, Sandeep Dhamane, Wasim Pathan, Ahmad Inamdar, Sudhir Khade, Satish Tribhuvan, Satish Bhavar, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Sumit Gawali यांनी केले आहे.